मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, गोल्ड रेट टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या भावात परत एकदा घसरण पाहायला भेटते. आज सोन्याचे भाव परत एकदा स्वस्त झाल्याचं दिसून येतं. आजही सोन्याच्या भावाला नऊ नऊ हजारांपर्यंत घसरण जी आहे आपल्याला पाहायला भेटत आहे. मात्र मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, सोन्याचे भाव मागच्या नऊ दिवसामध्ये इतके घसरले की आता सोन्याच्या भावामध्ये इंटरेस्टेड लोक जे आहेत ते उरलेले असताना आता सोनं विकत घ्यायचं का थांबायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आहे. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. यासोबतच शेवटचे सोन्याचे भाव कितीवर येणार आहेत, आपल्याला आणखीन किती दिवस वाट बघायची आहे, यासोबतच मात्र आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट किती रुपयांनी उतरले, काय आहे आज मार्केटचा ट्रेंड, सलग नवव्या दिवशी सोनं तोंडावर कसं काय पडू शकतं आणि मग सोनं जर तोंडावरच पडायचं होतं तर एवढा हाय लेवलचा उच्चांक सोन्याने का गाठला, त्यामागे काय कारण होतं, हे मी सगळं सांगणार आहे. सोबत सोनं विकत घ्यायची आणि थांबायची सुवर्ण संधी सध्या आहे का, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काही लोकांनी जे आहे गडबड केलेली होती. काही लोकांनी काय केलं, सोनं ज्या जंपमध्ये चालू होतं त्या जंपमध्ये त्यांना वाटलं की सोन्याचे भाव आता दोन तीन लाखापर्यंत जाऊन टेकतील का काय, म्हणून त्यांनी एक लाख तीस, एकतीस, बत्तीस हजारांवर सोनं विकत घेतलं होतं. मात्र आज मागं वळून बघता त्यांच्या प हातात जे आहे फक्त मनस्ताप, मनस्ताप, मनस्ताप येतो. त्याचं कारण हे आहे, मी तुम्हाला मागच सांगितलं होतं, वाहत्या पाण्यात हात धुवू नका, सध्या सोनं विकत घ्यायची योग्य वेळ नाहीये. मात्र काही लोकांनी ते ऐकलं आणि काही लोकांनी तो सल्ला सोडून दिला. मात्र ज्यांनी सोडून दिला, ज्यावेळेस सोन्याचे भाव वाक-, वापस आले, मागं फिरले, त्यावेळेस आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकताना आपल्याला दिसून येत आहे. कारण असतं मित्रांनो, कारण प्रॉफिटसाठी प्रत्येकजण जे आहे सोनं खरेदी करायचा विचार करत असतात. मात्र त्यांनाही जे आहे प्रॉफिट पाहिजे असतं. आता त्यांच्यासाठी मी सल्ला देणार आहे काय करायचं आणि काय नाही ते, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. तुम्हालाही प्रॉफिट कशा पद्धतीने होईल हा सल्ला मी तुम्हाला आज देणार आहे. सोबत पहिले आज मी तुम्हाला चांदीचा आजचा रेट सांगणार आहे. बघा, एक लाख नव्वद हजाराच्या उच्चांकाला गेलेली चांदी आज जे आहे सलग नवव्या दिवशी पडून तोंडावर एक लाख एकावन्न हजारला आलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, एक लाख एकावन्न हजार म्हणजेच काय, तर जवळपास चांदीमध्ये नाही म्हणलं तरी एकोणचाळीस हजाराची जी घट झालेली पाहायला भेटते. म्हणजे काय, तर हा फुगा फुटायला काहीच वेळ लागणार नाहीये. हा फुगा लवकरात लवकर जे आहे फुटून सर्वांसमोर खरा चेहरा जे आहे त्यांचा समोर येईल. कारण तसंच होतं आणि असं पहिल्यांदा होत नाहीये, या अगोदर सुद्धा झालेलं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी मध्ये ही गोष्ट घडलेली आहे. असे सोन्याचे भाव बिनकामी वाढवलेले होते. बिनकामी जे आहे, बिनकामी म्हणजे बाहेरील जागतिक भौतिक गोष्टीचा प-, सोन्यावर परिणाम पडला आणि मात्र देशांतर्गत संबंध ताणले गेलते आणि सोन्याला त्या काळी हाईप आली. म्हणजे आज दोन लाखाला जे सोनं भेटतं ते त्या काळी तिथपर्यंत गेलेलं होतं.
मात्र दीड ते दोन महिन्यामध्ये हे पूर्ण सोन्याचं फुगा जे आहे फुटून हातात आला. आणि आज बघा चांदी एक लाख नव्वद हजारवरून एक लाख एक्कावन्न हजारवर गेली. आता ज्या लोकांना वाटलं असतं चांदी एक लाख म्हणजे अठ्ठ्याण्णव हजारवरून तर एक लाख नव्वद हजारवर गेली, तर त्यांना वाटलं असतं चांदीचे अच्छे दिन आहेत, विकत घेतली. ज्या बिचाऱ्यांनी साठ हजार, सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजारला विकत घेतली, त्यांचं तर नुकसानच केलं ना चांदीनं. असं असतं. त्याच्यामुळे कधीच वाहत्या गंगेत हात धुवू नये. वाहत्या गंगेत हात धुवायला गेलं तर आपल्याला जे आहे फटका बसायचा चान्स असतो. आता बघा चांदी एक लाख एक्कावन्न हजार प्रति किलो, एकशे एक्कावन्न प्रति ग्राम, पंधरा अकराशे प पंधराशे दहा रुपये जे आहे प्रति दहा ग्राम जे आहे आज मार्केटमध्ये भेटते. म्हणजेच काय तर चांदीचा भाव जे आहे वापस येताना सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला तो समजतो सुद्धा. चांदी विकत घ्यायची योग्य वेळ आहे का? तर मी तुम्हाला अजूनही सजेस्ट करेल नाही, ही सध्या योग्य वेळ नाही आहे. चांदीसाठी सुद्धा तुम्ही काही दिवस थांबायला पाहिजे. आणि मी सांगतो तुम्हाला किमान आणखीन एक महिना राऊंड करून ठेवा. चांदीचा भाव यापेक्षाही चाळीस ते पन्नास हजारांनी उतरून मूळ भावावर येईल. आपलं मागणी काय आहे? मूळ भावावर येणं. मूळ भाव म्हणजे किती? जिथून सुरुवात केली तिथे येणे. कारण काय आहे, हे भाव बिनकामी वाढवलेले होते. हे भाव काही एजन्सींनी, काही लोकांच्या ट्रेंडने, मूर्खपणामुळे जे आहे भाव वाढवलेले होते. त्यामुळे चांदी जी आहे रिटर्न येईल त्याच वेळेस खरेदी करायची आहे. आज बघा मार्केटमध्ये शुद्ध बावीस कॅरेट सोनं महाराष्ट्रात काय चालतं याचं उत्तर तुम्ही बघा. आज जे आहे बावीस कॅरेट सोनं, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्यामध्ये सुरुवात करूया. अठरा कॅरेट सोन्यामध्ये अठरा कॅरेट आज एक ग्राम महाराष्ट्राच्या मातीमध्ये नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयाला आहे. तर आठ ग्राम जे आहे त्र्याहत्तर हजार चारशे बहात्तर रुपयाला, तर दहा ग्राम जे आहे एक्क्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयाला. जर तुम्हाला याचा अंदाजच पाहिजे असेल तर मी तुम्हाला जवळपास सांगतो एक प्रॉबॅबिलिटीने की दहा ग्राम, नऊ ग्राम, आठ ग्राम हे पूर्णमध्ये सोनं आज जवळपास साडेसात हजाराने बावीस कॅरेट अठरा कॅरेट जे आहे मायनस झाल्याचं आपल्याला लक्षात येतं. आता बावीस कॅरेट सोन्यामध्ये काय बदल झाले बघा. बावीस कॅरेट सोनं आज महाराष्ट्रामध्ये एक ग्राम मोजणी अकरा हजार दोनशे पंचवीस रुपयाला भेटतं. आठ ग्राम मोजणी एकोणनव्वद हजार आठशे रुपयाला भेटतं. दहा ग्राम मोजणी एक लाख बारा हजार दोनशे पन्नास रुपयाला भेटतं. इथे सुद्धा सात साडेसात हजाराचा आज तुफान फरक पडल्याचा आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, ह्या फक्त फुगा होता, आता असंच फुटणार आहे. फक्त तुम्ही अपडेट राहत जा, तुम्हाला मी अपडेट देत जाईल. आता बघा चोवीस कॅरेट सर्वांचा लाडका विषय असतो. चोवीस कॅरेट घेण्याची हौस प्रत्येकालाच असते. मग आज चोवीस कॅरेट सोनं महाराष्ट्राच्या धर्तीवर किती रुपयाला भेटतं आणि विकत घ्यायचं का थांबायचं, हाही प्रश्न तुमच्यासमोर पडला असेल. याचं उत्तर मी तुम्हाला देतो. आज जे आहे चोवीस कॅरेट सोनं बारा हजार दोनशे शेहेचाळीस रुपयाला प्रति एक ग्राम झालं. शुद्ध चोवीस कॅरेट सोनं आठ ग्राम वजनी सत्त्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट रुपयाला झालं.
तर दहा ग्राम मोजणी आज जे आहे एक लाख बावीस हजार चारशे साठ रुपयाला झालं. म्हणजेच काय, तर एक लाख बत्तीस हजाराचा उच्चांक गाठून एक लाख बावीस हजारवर गेलं. जवळपास आज जे आहे सोन्यामध्ये सात ते आठ हजाराचा फरक पडला आणि ओव्हरऑल बघायचं झालं तर दहा ते बारा हजाराचे सोनं स्वस्त झालं. आणि बघा मित्रांनो, तुम्हाला आणखीनही एक गोष्ट सांगतो, आपल्याला टार्गेट किती आहे? तर आपल्याला टार्गेट चोवीस कॅरेट दहा ग्रॅम वजनी एक लाखापर्यंत यायला पाहिजे. सराउंडिंग एक लाख, एक लाख ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपण परचेस करण्यासाठी तयार आहेत. एक लाख एक हजार, अठ्ठ्याण्णव हजार, नव्याण्णव हजार आणि एक लाख ह्या चार टप्प्यामध्ये आपल्याला सोनं विकत घ्यायचं आहे. मग आता तुम्ही विचार करताल एक लाखापर्यंत सोनं येईल का? तर मी तुम्हाला सा सांगतो, एक ते दीड महिन्यामध्ये एक लाखापर्यंत सोनं नक्कीच येईल. वाट बघा, काळजी करू नका. कारण सोन्यानं जे आहे बिनकामी मार्केट फुगवून ठेवलं होतं. म्हणजेच काय, तर सोन्याचं काय चूक नाही त्याच्यात. प्रत्येक माणसाला जे आहे स्वतःची सुरक्षित गुंतवणूक सोनं वाटायला लागलं. मात्र एक ना एक दिवस हा फुगाही फुटतो. लोकांनी सुद्धा स्वतःचे हात धुवून घेऊन प्रॉफिट करून घेतल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. फॉरेन इन्व्हेस्टर जे काही इन्व्हेस्ट करतात, ज्यांना जे आहे बल्कमध्ये गोष्टी पाहिजे असतात आणि छोट्या काळासाठी पाहिजे असतात, त्यांनी सोन्याला हाईप करून ठेवली, म्हणजे सोन्याचे भाव बिनकामी वाढवून ठेवले. आणि मग बाकीची जागतिक जागतिक अस्थिरता वगैरे कारणीभूत आहेतच. प्रत्येकालाच वाटतं सोनं जे आहे सेफ गोल्ड आहे, कुठेही आपल्याला सोबत देता येतं, म्हणून सोन्याचे भाव वाढले. मात्र आता आपल्याला परत एकदा हा फुगा फुटताना दिसतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक ते दोन महिने आणखीन वाट बघायची आहे. आपल्याला सोनं मूळ भावात येईल. मात्र आता प्रश्न पडतो की ज्यांनी विकत घेतलं त्यांनी काय करायचं? ज्यांच्याकडे पैसे नव्हते तरी त्यांनी जे आहे भाव बघून विकत घेतलं. मग आता करायचं काय? तर त्यांच्यासाठी एकच उत्तर आहे, पुढच्या तीन वर्षासाठी डोळे झाकायचे आणि शांत बसायचं. पुढच्या तीन वर्षामध्ये ह्याचे भाव जे आहे ते तुम्हाला एक दीड पट तरी परतावा तुम्हाला परत करून देईलच देईल. म्हणजे आज एक लाख तीस हजार वर घेतलं तर पुढच्या तीन वर्षात तुम्हाला ते एक लाख ऐंशी हजारापर्यंत नक्कीच जाईल. कारण हे इथं टिकणारे नाहीये. वापस नक्कीच येईल, मात्र परत जाणं हा सोन्याचा स्वभाव नाहीये. सोनं समोरच जाणार आहे. मात्र जिथून सुरुवात केली तिथे एकदा जाऊन टच होणार, तिथं आपल्याला बाईंग करायची. आणि ज्यांनी ऑलरेडी एक लाख तीस हजारला बाईंग केली त्यांनी आता सध्या शांत बसायचं. आपली लॉंग टर्म इन्व्हेस्ट आहे असं समजायचं. तुम्हाला तुमचा परतावा नक्कीच भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली अपडेट आपण इथे टाकत असतो.